चला नमस्कार ताई दादांनो, सगळ्या महिलांना नमस्कार. अत्यंत महत्वाची गुड न्यूज सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस सगळ्या महिलांसाठी गुड न्यूज आलेली. आता काय गुड न्यूज आहे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही त्या ठिकाणी सबस्क्राईब केलं नसेल तर ताईंनो सगळ्यांनी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. चला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. आज आहे तुमचा रविवार सहा ऑक्टोबर, ठीक आहे. चला गॅसच्या संदर्भात सुद्धा महत्वाचे अपडेट आलेले आहे. त्याच्या संदर्भात तुमचे पैसे आले नसतील, एक रुपयाही तुमच्या खात्यात आला नसेल, अजिबात काळजी करायची आवश्यकता नाहीये. राहिलेल्या ज्या कुठल्या महिला आहेत सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. फक्त एक कमेंट करा तुम्ही की तुम्हाला पैसे आले नाही, एक रुपया आला नाही का, किंवा तीन हजार आले नाही का, पंधराशे आले नाही का, किंवा नवीन फॉर्म भरलाय, फॉर्मच पेंडिंग आहे, काय ज्या तुमच्या समस्या असेल सगळ्या महिलांनी पटकन कमेंट करायच्या, ठीक आहे. आता लाडकी बहीण योजनेमध्ये साधारणतः साधारणतः ऑल ओव्हर जर विचार केला तर जो टप्पा आहे तो संपण्यात जमा झालेला आहे. पंचवीस सप्टेंबर, सव्वीस सप्टेंबर, सत्तावीस सप्टेंबर, अठ्ठावीस सप्टेंबर, एकोणतीस आणि तीस हा जो सप्टेंबरचा टप्पा होता, या सप्टेंबरच्या टप्प्यामध्ये शक्यतो सगळ्या ज्या बहिणी आहेत, ताई आहेत, यांना शक्यतो पैसे पहिला टप्पा, दुसरा टप्पा किंवा तिसरा टप्पा जमा झालेला आहे तीस सप्टेंबर पर्यंत. परंतु त्याच्यात काही तांत्रिक स्क्रुटिनी म्हणून सांगितले आणि काही तांत्रिक घडामोडी घडल्या, काही तांत्रिक कारणामुळे या महिलांना पैसे पाठवले नाहीये किंवा पोहोचले नाहीये. अशा ज्या काही महिला आहेत, हा महिला वर्ग कमी आहे, हा महिला वर्ग कमी आहे. तर तो जो महिला वर्ग आहे त्या महिला वर्गाला एक ऑक्टोबर, दोन ऑक्टोबर आणि तीन ऑक्टोबर पर्यंत सरकारने पैसे जमा केलेले आहेत किंवा पाठवलेले आहेत. घेतोय मी तुमच्या कमेंट घेतो, काळजी करू नका. चला तीन हजार आले नाही सर, घेतोय. शेख दादा घेतोय, सगळेच घेतोय. एकदा बघा, तीन ऑक्टोबर पर्यंत सरकारने तिसरा टप्पा राबवलाय. पहिला टप्पा, दुसरा टप्पा आणि तिसऱ्या टप्प्यापर्यंत तीन ऑक्टोबर पर्यंत राबवलाय. ज्या दिवशी चार ऑक्टोबर आली, पाच ऑक्टोबर आली आणि आज सहा ऑक्टोबर, ठीक आहे. तर चार आणि पाच ऑक्टोबरला सरकारने चौथा आणि पाचवा जो टप्पा आहे तो राबवलाय. परंतु याच्यात आज स्पष्टीकरण केलंय की काही महिला आहेत ज्यांना आम्ही कॉल करतोय, आम्ही पैसे पाठवले त्यांच्या खात्यामध्ये, परंतु त्यांचा वैयक्तिक बँकेचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे पैसे येत नाहीयेत. त्याच्यामुळे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या. जिल्हाधिकाऱ्यांनी बँकेशी कॉन्टॅक्ट करून त्या ठिकाणी सगळे ज्या महिला ज्यांचं आधार सीडिंग नाहीये तर ते बँकेला विनंती करून तिथं तुमचं आधार सीडिंग होत आहे. त्याच्यामुळे ताईंनो तुम्ही अजून सुद्धा आधार सीडिंग केलं नसेल तर पटकन चेक करा कुठल्या बँकेत. तुम्हाला काल आपण जो व्हिडिओ घेतलाय त्याच्यात एका ताईंनी सांगितलंय, त्यांनी स्क्रीनशॉट सुद्धा पाठवलाय की बँक ऑफ बडोदा मला साडेसात हजार रुपये सरकारने पाठवले आणि ते सगळे पैसे माझे मायनस करून घेतले, कारण मी तिथं व्यवहार केला नाही काही खूप वर्षानंतर. मग मला कळालंय पैसे आल्यानंतर मेसेज आला की या खात्यात माझे पैसे जमा झाले. तुमचं सुद्धा तसं असेल तर मला कळवा. त्याच्यासोबत दुसरी गोष्ट, काही बँका अशा असतात त्या बँकेमध्ये मिनिमम तुम्हाला हजार रुपये, दोन हजार आणि तुम्ही ते पैसे जर काढून घेतले तर तेवढे ठेवायचे असतात. त्याच्यानंतर ते पैसे तुमचे निघत नाहीत किंवा मग ते मायनस मध्ये जातात. असं सुद्धा अनेक वेळा झालेलं आहे. चला, तीन हजार आले नाही सर, जिल्हा नागपूर आहे. रुपाली पाटील येतील, मी त्याच्यासाठीच आलोय. आज रविवार आहे, फक्त मला आज एकाही महिलांनी स्क्रीनशॉट पाठवलं नाही की आज संडेला पैसे आले. पण मागच्या जर विचार केला तर सॅटर्डे संडे दोन्ही वेळेस तुम्हाला पैसे जमा झाले. आज कोणाला पैसे आले असतील रविवारचं ते पण सांगा. मोबाईल योजना सुद्धा सांगतोय ज्ञानेश्वर दादा, मोबाईल योजना सुद्धा घेणार आहे, काळजी करू नका. सगळ्या महिला संदर्भात मोबाईल योजना सुद्धा देणार आहे. जी मोबाईल योजना तुमची मर्यादित महिलांसाठी होती तिचं स्वरूप आता व्यापक रूपात झालंय. हा, अश्विनी जाधव सर मला पुढे गेलं आले आज सकाळी. ओके अश्विनी ताई, एक जाधव तुम्ही आपला स्क्रीनशॉट एक तीन हजारचा आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला शेअर करा. बघा अश्विनी ताई ज्यांनी कमेंट केली आता की मला आज सकाळी म्हणजे रविवार आहे तरीही पैसे आलेले आहेत. ओके welcome ताई. आज आतापर्यंत मला एकाही महिलांनी स्क्रीनशॉट पाठवलं नाही, आज रविवारानिमित्त तुम्ही जर पाठवला ते ठीक आहे. चला पाठवा, तुम्हाला जर पैसे मिळाले असतील आज तर ताई त्या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवून द्या. हा चला चला, आज आहे मुझे श्री चार हजार पाचशे आहे आहे. ओके स्क्रीनशॉट पाठवून द्या. तुम्हाला पैसे आले असतील तर त्याचा स्क्रीनशॉट सेंड करा. ओके हा आहेत, भरपूर आहेत कमेंट आहेत पैसे आलेले, परंतु त्या ठिकाणी काय झालेलं आहे अजून सबसिडी पेंडिंग आहे. सबसिडीवाले तुमची सबसिडी पेंडिंग असेल मिळून जाईल, काळजी करू नका. हा सगळ्या महिलांना एकही हप्ता आला नसेल तर तो सुद्धा हप्ता तुमच्या खात्यात जमा होईल. पुणे जिल्ह्यावाल्याचे आता त्या ठिकाणी एक स्क्रीनशॉट पाठवलाय, त्याच्यात पैसे जमा झाले. ओके ओके चला, तुम्हाला पैसे जमा झाले असतील तर ते पैसे सुद्धा त्याचा स्क्रीनशॉट आपल्या या हे जो आपलं चॅनल आहे त्याच्या खाली तुम्हाला स्क्रीनवरती छोटी पट्टी दिसते फिरताना, त्या पट्टीवर आपला मोबाईल नंबर आहे तिथे पाठवा. चला आज आलाय, किती तारीख आहे बाबांनो? पाच तारखेचा आहे, तीन हजार पाचशे नाही, आज सहा ऑक्टोबर आहे. आज संडेचा तुम्हाला पैसे आले तर स्क्रीनशॉट पाठवा. ठीक आहे, हा घेतोय सगळ्यांचे घेतोय, काळजी करू नका. बोनस मिळणार आहे, अडीच हजार रुपये बोनस आहे ते पण मिळणार आहे, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही तुमचं काम करा, तुमच्या खात्यात पैसे येतील त्याची काळजी करू नका, तुम्ही पैसे येणार आहेत. ओके हा घेऊया सगळे सगळे सगळे. बघा आले का तुम्हाला पैसे? हा चला कमेंट करा पटकन, मिळाले का? ओके ओके चला. बघा अशा काही महिला होत्या ज्यांना फक्त पंधराशे जमा झाले होते, त्यांना सहा हजार जमा झाले. ज्या महिलांनी जुलैत फॉर्म भरलाय किंवा ऑगस्ट मध्ये फॉर्म भरलाय आणि सरकारने त्यांना फक्त पंधराशे रुपये जमा केले, त्यांना सहा हजार रुपये एक रकमी तुमच्या खात्यात जमा झाले.
हा कमेंट ठीक आहे, स्क्रीनशॉट. ताई नो, तुम्हाला जे पैसे जमा झालेत ना, तीन हजार असतील, चार हजार पाचशे असतील किंवा सात हजार पाचशे असतील किंवा सहा हजार जमा झाले असतील, त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, जेणेकरून ज्या ताई लाईव्ह असतात, जे दादा लाईव्ह असतात त्यांना दाखवायला त्या ठिकाणी सोयीचं होतं आणि त्यांना एक प्रूफ होऊन जातो की एवढे पैसे सरकारने तुमच्या खात्यात पाठवलेले आहे. सर सर मला अजून एक रुपया आला नाही, मिळाला. मंदा आहेत, मंदा ताई येतील तुम्हाला. आज शक्यतो कमी महिलांच्या खात्यात पैसे आले. गोविंदा आहेत बनसोडे, चार हजार पाचशे झाले जमा दोन ऑक्टोबरला. ओके गोविंदाला चल बघा, आज अधिकृतपणे स्क्रीनशॉट आपल्याकडे आला नाहीये. पैसे जमा. चला मोबाईल पण भेटणार आहे का सर? अमोल दादा हो भेटणार आहे. त्याचा फॉर्म भरायचा आहे तुम्हाला, मोबाईलसाठी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तो फॉर्म अजून अधिकृतपणे आला आला आहे. बघा वेबसाईट बाहेर आलाय तो फॉर्म, पण अधिकृतपणे त्या ठिकाणी अजून तो फॉर्म आला नाहीये की अधिकृतपणे तुम्हाला फॉर्म काय भरायचं. फक्त एवढंच आहे, लाडक्या बहिणीमध्ये तुमचं नाव, तुमचा जो करंट ॲड्रेस, सध्या जो जिथे राहतात तो तुमचा करंट ॲड्रेस, तुमचा मतदान कार्डवर जो ॲड्रेस आहे तो ॲड्रेस, ठीक आहे, मतदान आयडी असेल तर मतदान आयडी, अशा प्रकारे काहीतरी तुम्हाला तिथे डॉक्युमेंट जे आहे त्याची माहिती द्यायची आहे, तुमचं आधार कार्ड जोडायचं आहे तिथं, अशा संदर्भात आहे. परंतु अधिकृतपणे तो जो फॉर्म आहे बाहेर आला नाहीये किंवा सरकारची जी वेबसाईट आहे सरकारच्या कुठल्याही वेबसाईटवर तो अजूनही फॉर्म जमा झालेला नाहीये. जसा जमा होईल किंवा जसे अपडेट येईल मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल. त्यासाठी सगळ्या महिलांनी व्हिडिओ लाईक करायचा आहे. तुम्ही अजून नवीन असाल, चॅनल आपल्या सबस्क्राईब केलं असेल, पटकन सबस्क्राईब करून द्या. चला, अर्चना ताई आहेत तोडकर, ऑगस्टला फॉर्म भरलेल्या महिलांना पैसे मिळाले नाही तर कसे का कसे का आहे ते चेक करा. अर्चना ताई तुम्हाला ऑगस्ट मध्ये झाला, चला एकशे एक्क्याऐंशी नंबर आहे, हा जो तुम्हाला नंबर दाखवला बघा इथे लिहितो मी एकशे एक्क्याऐंशी नंबर, हा एकशे एक्क्याऐंशी नंबर आहे. या एकशे एक्क्याऐंशी नंबरला काय करायचंय, तुम्ही कॉल करायचा आहे. एकशे एक्क्याऐंशी नंबर दिसतोय का? या एकशे एक्क्याऐंशी नंबरला तुम्हाला कॉल करायचा दिसतोय का? हा, तुमचा जो काय कंप्लेंट असेल या नंबरला कंप्लेंट करा, तुमचे सर्व कंप्लेंट तिथे घेतले जाणार, त्याच्यामुळे काळजी करायची नाही. चला सर, सप्टेंबर चार हजार पाचशे आले आहेत, ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार का आले नाहीये? कोण आहे? आकाश मंडे. आकाश दादा, आज संडेमुळे बहुतेक तुम्हाला पैसे जमा नाही झाले. हा, संडेमुळे बहुतेक पैसे जमा नाही झाले आणि जमा झाले तर काही फक्त स्पेसिफिक महिलांना झालेले आहेत, त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे जमा झाले. साडेचार हजार आले मला. दिवाळी बोनस पण मिळेल का? साळवी दिवाळी बोनस मिळाले. एक आठ ऑक्टोबर पर्यंत वाट बघा, आठ ऑक्टोबरला दिवाळी बोनस तुमच्या खात्यात जमा होणार.
चला मोनिका ताई तुम्हाला चार हजार पाचशे आलेत का? ठीक आहे, आज संडे मुळे नाही, उद्या तुम्हाला सकाळी नऊ वाजता राहिलेले तीन हजार तुमच्या खात्यात जमा होतील. आणि आतापर्यंतचे संपूर्ण जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे मिळून तुम्हाला सर्व सात हजार पाचशे रुपये. त्याच्यासोबत ही जर पाहिलं असेल तुम्ही इथं किती चोवीसशे नव्वद रुपये, तर हे चोवीसशे नव्वद रुपये त्याचेच आहे, चोवीसशे नव्वद रुपये हे गॅसचे आहेत. आणि मोबाईलच्या संदर्भात सुद्धा अपडेट आलेले आहे, त्याचा फॉर्म सुद्धा आलाय, परंतु अधिकृत वेबसाईटवर कुठलाही फॉर्म आला नाहीये. बाहेर फॉर्म फिरतोय तुमच्या सगळीकडे, तो आला अधिकृतपणे आला की मी तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे, हा बघा या ठिकाणी. चला तुम्ही नऊशे अकराशे जण लाईव्ह आहात आणि फक्त अठ्ठ्याण्णव महिलांनी लाईक केले. आचारसंहिता आहे बघा, हा मुद्दा महत्वाचा आहे ताईंनो, हा मुद्दा जो एक नंबरचा जो मुद्दा आहे हा अतिशय महत्वाचा एक नंबरचा मुद्दा. काय मुद्दा एक नंबरचा? आचारसंहिता. आता आचारसंहिता कालच डिक्लेअर केलं किंवा आजच सांगितलंय की तेरा ऑक्टोबर, कधी तेरा, ही जी तेरा तारीख आहे ज्याला मी गोल केला आता तेरा दिसते का, या तेरा तारखेला तुमची आचारसंहिता लागणार आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला सगळ्या महिलांना पैसे मिळणार आहेत, अँड्रॉइड मोबाईल सुद्धा मिळणार आहे. फक्त एवढंच आहे, या मोबाईलच्या संदर्भात अधिकृतपणे अजून कुठली माहिती आली नाही, म्हणजे फॉर्म संदर्भात आली नाही. दादा मोबाईल येणार आहे, फक्त फॉर्म कुठं भरायचा आहे त्याची अधिकृत माहिती अजून वेबसाईटला आली नाहीये किंवा सरकारतर्फे आली नाहीये. ती आली की मी तुम्हाला देणार आहे, काळजी करू नका. चला तेजस कांबळे, ओके welcome दादा. चला त्याचा स्क्रीनशॉट पाठवून द्या आपल्या, चला आपल्या व्हॉट्सअपला पाठवून द्या दादा. चला मोबाईल फक्त बचत गट सीआरपी चे काम करणाऱ्या महिलांना मिळाले आहेत रत्नागिरीमध्ये. ओके welcome दादा, तेजस कांबळे welcome. चला गॅसचे चोवीसशे नव्वद रुपये मनोहर ब्लॉग आहेत, मिळाले नाहीत सरजी, कधी येतील ते सांगा. मोबाईल मिळेल का? मनीषा लक्ष्मण भुसाळे, मुक्काम राहुर, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. ताई येऊन जाणार आहे, काळजी करू नका. ठीक आहे, पैसे नाही मिळाले तुम्हाला? हा पैसे मिळाले गॅसचे चोवीसशे नव्वद. आता मला एकदा तुम्ही तुमचं बॅलन्स चेक करा किंवा मेसेज पहा, तुम्हाला आठशे सहा रुपयाचा मेसेज आला का, किंवा पाचशे रुपयाचा मेसेज आला का, किंवा तीनशे रुपयाचा मेसेज आला का, आणि खाली मेसेज मध्ये तुम्हाला गॅस सबसिडी असं लिहिलेलं आहे का? जर तसं लिहिलं असेल तर समजायचे ते पैसे तुमचे गॅस सबसिडीचे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. हा डायरेक्ट एक रकमी तुम्हाला पैसे नाही न मिळता अशी मिळतात. सहा हजार आले आज. चला दीपक दादा आहे ज्यांची कमेंट आहे की आज सहा हजार आलेले आहेत. ओके welcome दादा. चला.
अं, कृतिके सर गॅस सिलेंडर कनेक्शन महिलांच्या नावावर आहे पण महिलेचं रेशन कार्ड नाव नाहीये तर सिलेंडरचे पैसे बघा आता त्यांनी काय केले बघा, नवीन जी आर जो आलाय काल त्या जी आर मध्ये सांगितलंय त्यांनी स्पष्ट सांगितलंय की जर जे गॅस कनेक्शन आहे हे जर तुमच्या घरातील जे व्यक्ती आहे, कुटुंबातील जी व्यक्ती आहे, त्या कुठल्याही व्यक्तीच्या नावावर जर असेल तर ते चेंज करून घ्यायचंय, ते आता महिलांच्या नावावर करायचंय. महिलांच्या नावावर जर केलं तर तिथं तुम्हाला त्या गॅसचे अधिकृत पैसे मिळणार आहेत. हा, एक जुलै दोन हजार चोवीसच्या नंतर जर केलं पण त्याचं तुम्ही काय करताय, फक्त फेरफार करताय, म्हणजे नाव अगोदर पुरुषांच्या नावावर होतं ते आता महिलांच्या नावावर करतायत, असं सुद्धा झालंय. कालचा जो जी आर आहे आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला तो सेंड केला, एकदा चेक करून घ्या. सर चार दिवस चार पाच हप्ता नाही आला तर पुणे हर्षवर्धन लोखंडे ब्लॉक, ओके दादा ताई येऊन जाईल तुम्हाला दादा ताई नो. चौथा पाचवा हप्ता आलाय नाही आला ना रडायची आवश्यकता नाही, चिन्ह पण टाकायची गरज नाहीये, कारण सरकार तुमच्या खात्यात आहे, सरकार तुमच्या दारात आहे, त्याच्यामुळे सगळ्या महिलांना पैसे जमा होणार. चला वयश्रीचे अपडेट देतो दादा, विशाल दादा देतोय. हा मुळे सर मला तिसरा हप्ता कधी येणार आहे? पुणे प्रज्ञाताई येईल, येईल आज, आज नाही येणार, संडे आहे उद्या येईल. दादा ऑगस्ट मध्ये आले होते तीन हजार रुपये, आता एकही रुपये आला नाही, पुढचे पैसे कधी येणार? अं, कोणी वैष्णवी ताई तुम्हाला चार हजार पाचशे येतील आता, आता तीन हजार येणार नाही. ऑगस्ट मध्ये तुम्हाला तीन हजार आले होते ना, सप्टेंबरचे तुम्हाला पंधराशे, ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार, असे चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे सगळ्या महिलांच्या. त्याच्यानंतर पैसे जमा होणार आहे. आज संडेमुळे फक्त काही ठराविक महिलांना, त्याच्यामध्ये टक्केवारी खूप कमी आहे, अशा महिलांना पैसे जमा झाले. त्याच्यानंतर एकही हप्ता न मिळाल्या अशा सुद्धा अजून त्या ठिकाणी एक पाच टक्के ते सात टक्के महिला आहेत. बघा अडीच कोटीमध्ये पाच टक्के ते साठ टक्के महिला आहेत, साठ टक्के नाही सात टक्के महिला आहेत ज्या महिलांना एक रुपया अजून सरकारकडून पाठवणं झालं शक्य नाहीये, तर त्या महिलेला एक रकमी तुमच्या खात्यामध्ये पैसे मिळणार आहे सात हजार पाचशे रुपये. इथे लिहितो बघ, सात हजार पाचशे रुपये एक रकमी मिळणार. काही महिलांना तीन हजार मिळाले, त्यांना चार हजार पाचशे मिळाले, किंवा ज्यांनी नवीन सप्टेंबर मध्ये फॉर्म भरला अशा ज्या महिला आहेत अशा महिला वर्गाला पैसे तुमचे फक्त पंधराशे मिळाले सप्टेंबरचे, कारण महिन्यानुसार पैसे मिळाले. मग तुम्हाला सप्टेंबर मध्ये फॉर्म भरलाय, पंधराशे मिळाले असतील तर तीन हजार मिळतील, किंवा त्या ठिकाणी जर तुम्हाला एक रुपया मिळाला नसेल तर साडेचार हजार रुपये मिळतील, किंवा पंधराशे मिळाले असेल तर तीन हजार रुपये मिळतील. असं तुम्हाला जास्त पैसे मिळणार नाही कोणाला, ज्या महिलेने सप्टेंबर मध्ये फॉर्म भरला अशा महिला. मला फक्त तीन हजार आले आले गॅसचे पण नाही आले. ओके ओके चला येऊन जाईल गॅसचे. सर माजलगावचे तीन हजार आले नाही. सुनील दादा माजलगावचे सुद्धा येते ना? हा कोल्हापूर चला बोनस आलं नाही रत्नागिरी जिल्हा, प्रज्ञाताई बोनस सुद्धा येईल, वेट करा. आठ ऑक्टोबरची वाट बघा. चोवीसशे नव्वद आले नाहीये दीपक दादा, डायरेक्ट चोवीसशे नव्वद येणार नाहीत. हा, आठशे येतील, पाचशे येतील, तीनशे येतील, अशा प्रकारे सगळे चोवीसशे नव्वद रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. मला चार हजार पाचशे आले सप्टेंबरला, पुढचे कधी येणार आहे? वनश्री पालवे तुम्हाला चार हजार पाचशे आलेत ना, तर मग आज रविवार आहे, काही महिलांना आलेत, मग जसे तुम्हाला शुक्रवारपर्यंत पैसे जमा झालेत ना तसे तुमचे शनिवारी बी झाले, परंतु रविवारी पैसे खूप कमी झाले, महिलांना जमा झाले, त्याच्यामध्ये तुमचा नंबर नसेल बहुतेक, त्याच्यामुळे राहिलेले जे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. कधी जमा होतील पैसे? तर उद्या सकाळी बरोबर नऊ वाजून एक मिनिटाला चेक करायचे, तुमच्या खात्यात राहिलेले पैसे जमा होतील. हा चला कमेंट करा, चला कमेंट करा, पैसे आले असतील तर कमेंट करा, कमेंट करा, पैसे आले असतील तर तुम्हाला पैसे मिळालेत का, किती पैसे मिळाले त्याची कमेंट करा सगळ्या महिलांनी. हा चला गॅसची मनोहर दादा ब्लॉकवाले तुमचे सुद्धा पैसे येतील. हा चला विकास मिश्रा दादा, माझे युनियन बँक मध्ये आधार सीडिंग आहे, पण मला कोटक अकाउंटला उचलून ऍड्रेस सीडिंग करायचा आहे, करू शकतो का प्लीज, येणार का? हो दादा, तुमचं युनियन बँक आहे तिथून तुम्हाला कोटक महिंद्रा बँकेमध्ये करायचं असेल तर हरकत नाही, करा जा तिथं कोटक महिंद्रामध्ये जा, आधार सीडिंगला ते तुमचा आधार नंबर घेतात, एक फोटो घेतात, फॉर्म भरून देतात, होऊन जाते आधार सीडिंग. कोटकवाल्याचा लगेच मेसेज येतो, लगेच पटकन दिवशी मेसेज येतो कोटकवाल्यांचा. डीबीटीचे अकाउंट बदलले तर चालतं का? चालतं ना. जगदीप भगत भगत आहे, सॉरी, हा जगदीप दादा चालतं चालतं, डीबीटी जरी चेंज केलं तर चालतं, काही प्रॉब्लेम येत नाही. हा परंतु ऍक्टिव्ह करून घ्या, चेंज केल्यानंतर ते दुसरं जे अकाउंट तुम्ही जोडणार आहे तिथे ते ऍक्टिव्ह करून घ्या, जेणेकरून मग तुम्हाला पैसे येतील. नाही तर काय होणार आहे न मग इकडं बी नाही तिकडे बी नाही, मग तिकडे बी येणार नाही इकडे बी येणार नाही, असं होईल. असं होऊ नये. हा तीन हजार बोनस नाही आले डिस्ट्रिक्ट बोनस तीन हजार नाही, बोनस वेगळा आहे. साडेसात हजार रुपये सगळे आले, दिवाळी बोनस वेगळा आहे का? हो दादा, दिवाळी बोनस वेगळे, ते तुमचे महिन्यानुसार पैसे ऑक्टोबर नोव्हेंबरचे दिवाळी बोनस तुम्हाला मिळणार आहे. फक्त तिथं सरकार काय म्हणतात ते चेक करा एकदा. चला अनुराधा ताई, तुम्हाला गॅसचे पैसे आले नाही का? काळजी करू नका, गॅसचे सुद्धा जे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील महिलांच्या, मिळाले नसेल काळजी करायची नाही. तुमचा आचारसंहिता तेरा ऑक्टोबर पासून लागणार आहे. किती तारीख? तेरा ऑक्टोबरला आचारसंहिता असल्यामुळं तुमचे तेरा म्हणजे त्याच्यामुळे त्यांना लवकर आठ तारखेपर्यंत सगळ्या महिलांना पैसे जमा करायचे, एकही महिला ठेवायची नाही. ती पूर्ण त्यांची प्रोसेस सुरू आहे, तुम्ही त्याची काळजी करू नका महिलांनो. पैसे तुम्हाला फक्त एवढंच आहे की पैसे जे यायचे ते जमा होतील. सर अजून मला एक रुपया आला नाही, उद्या नाही आले तर काय करावं लागेल? नितीन दादा एकदा एक एकशे एक्क्याऐंशी ला कॉल करून बघा एकदाच, ठीक आहे. हा कॉल करा, फक्त कंप्लेंट द्या त्यांना.
गंगाधर बागल आहे. अहो भाऊ आम्हाला तीन हजार आले नाहीत, कधी येणार आहे? वाट आम्ही वाट पाहतोय. गंगाधर बागल दादा बघा, तुम्ही ऐकले नाहीयेत, लाखो महिला आहेत ज्यांना अजून तीन हजार आले नाहीये. आज रविवार आहे, फक्त काही मोजक्या महिलांना त्यांच्या खात्यात पैसे जमा झालेत, राहिलेल्या महिलांना सुद्धा उद्याच्याला पैसे जमा होते. सर मला पहिला हप्ता आला तीन हजार, दुसरा आला पंधराशे रुपये, दिवाळी बोनस आले नाही, गॅसचे पण आले नाही. ताई तुम्हाला पहिला तीन हजार आला, त्याच्यानंतर भाऊसाहेब दादा पवार पंधराशे रुपये आले आणि आता जे राहिलेले तुमचे तीन हजार रुपये आहेत, त्याच्यासोबत तुमचं गॅसचं जे कनेक्शन आहे प्रति गॅस आठशे तीस रुपयाप्रमाणे तुम्हाला तीन गॅसचे चोवीसशे नव्वद रुपये जे येणार आहेत तर ते सुद्धा तुमच्या खात्यात जमा होणार आहे. फक्त त्या ठिकाणी आज आजचा दिवस सोडून द्या, असं समजून घ्या की आज पैसेच नाही येणार तुम्हाला, उद्याच्याला बरोबर नऊ वाजता तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. दादा तीन हजार नाही आले. पुणे लता पाटील उद्या येतील ताई. भारती भालेराव बोला ताई, काय म्हणता? नाही आले मला चौथा आणि पाचवा हप्ता पैसे. चला भारती ताई उद्या येतील तुम्हाला नऊ वाजता, सकाळी नऊ वाजता. चला कॉमेडी किंग जुलै मध्ये फॉर्म भरलाय, डीबीडी सहा ऑक्टोबरला झालाय, पैसे केव्हा येतील? दादा तुमचं सहा ऑक्टोबरला झालंय म्हणजे आजच झालंय का? हा, आज झालं असेल तर काळजी करू नका, उद्या किंवा परवा दोन दिवस राहिले, दोनच दिवस राहिले तुमचे. आता राहिले किती? दोन दिवस. आज आहे सहा तारीख, उद्या सात आहे आणि परवा आठ तारीख आहे. फायनल तुमची आठ तारीख आहे, बघा लक्षात ठेवा, आठ तारीख फायनल आहे. हा, या आठ तारखेला तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. ओके, हा हा उद्याची फायनल तारीख आहे, उद्या नाही आठ तारीख, उद्या तर सात तारीख आहे, आठ तारीख ही फायनल आहे. एकही महिला राहणार नाही. तुमचं गॅसचं बोनस बोनस दिवाळी बोनस आणि मोबाईल संदर्भामध्ये जे काय ते सुद्धा पैसे जमा होणार आहे. त्याच्यासोबत नवीन पुन्हा घोषणा झालेली आहे, ज्या महत्वाच्या योजना आहेत ज्या तुम्ही भरल्या असेल त्या योजनेचे फॉर्म, तर त्या योजनेची सुद्धा अनेक विश्वकर्मा योजना, त्यातले वेगवेगळ्या योजना आहेत, बांधकाम कामगार योजना आहे, ठीक आहे. तर या योजनेची सुद्धा जो काय निधी आहे, जे काय भांडे आहेत तर त्याचं सुद्धा वाटप मोठ्या प्रमाणात होत आहे, मोठ्या प्रमाणात महिलांना पैसे सुद्धा येत आहेत, भांडे सुद्धा येत आहेत, ठीक आहे. अनेक योजना आहेत. ओके ओके चला वयोश्री योजनेविषयी सांगतोय. गॅसचे नाव नाही, गॅस चालतं, गॅसचं काही प्रॉब्लेम नाही. तो गॅसचा तुम्हाला अधिकृत जी आर आहे त्याच्यावर एक व्हिडिओ घेतो मी, अधिकृत पण तुम्हाला जी आर दाखवतो. चला गॅस नावाने नाही एच पी चालतं दादा, काहीच प्रॉब्लेम नाहीये, फक्त तिथं महिलांच्या नावाने तो गॅस कन्वर्ट करून घ्या, पैसे तुम्हाला जमा होतील ना. रंजना बनसोडे आहेत, आम्हालाच अजून नाही आले नाही पैसे, एकही रुपये आला नाही सर, पंढरपूर कधी येणार आहे आम्हाला पैसे? रंजना बनसोडे ताई तुम्हाला पैसे आले नसतील तर एकशे एक्क्याऐंशी जो नंबर आहे पटकन दिवशी कॉन्टॅक्ट करा. किती नंबर आहे तर ताई एकशे एक्क्याऐंशी जो नंबर आहे या नंबरला कॉन्टॅक्ट करा. व इथे लिहितो मी वन एट वन, बघा वन eight one हा जो नंबर आहे या नंबरला पटकन दिवशी कॉन्टॅक्ट करा. लवकर फोन लागत नाहीये, लागेल तुमचा फोन. सिलेंडर फोकट पटना भेटना काय काय पल्लवी पल्लवी येणे काय म्हणता तुम्ही? चला पल्लवी कमेंट करा पुन्हा, काय केली कमेंट काय? महेश गॅस नावाने नाही एस पी. बघा महेश दादा, आता नवीन जी आर आलाय काल, ज्याच्यामध्ये सांगितलंय जो गॅस आहे तो महिलांच्या नावावर नसेल, ठीक आहे, तर तो आता तुम्हाला महिलांच्या नावावर ट्रान्सफर करता येणार आहे. पुरुषांच्या नावावर कोणाचा असू द्या, मुलींच्या त्या नवऱ्याच्या नावावर असू द्या, तिच्या दिराच्या नावावर असू द्या, भायाच्या असू द्या किंवा स्वतः त्या ठिकाणी सासऱ्याच्या नावावर असू द्या, काही प्रॉब्लेम होणार नाही. सगळ्या महिलांना जे गॅसचे पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार, त्याच्यामुळे काळजी अजिबात करायची गरज नाही. फक्त एकही महिला नाही ज्यांना पैसे आले, फक्त दोन तीन कम व्हॉट्सअपला चॅटिंग आहे की पैसे आज जमा झालेले आहेत, thank you sir, परंतु अधिकृतपणे जो स्क्रीनशॉट पैशाचा आहे तो आपल्यापर्यंत पाठवला नाही, कोणीच नाही पाठवला. त्याच्यामुळे तुम्हाला जर आज पैसे आले असतील तर स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपचा नंबर तुम्हाला जो स्क्रीनवरती फिरताना दिसतोय, हा त्या पट्टीमध्ये नंबर आहे, तो एकदा तुम्ही काय करून घ्या, नंबर बघा आणि सेंड करा, स्क्रीनशॉट सेंड करा. स्वाती आहेत खंडेलवाल, तीन हजार आले, दिवाळी बोनस कधी मी येईल ताई, काळजी करू नका. ऑक्टोबर नोव्हेंबर हप्ता आणि दिवाळी बोनस वेगळा आहे का? हो दादा. राखी पाटील, माझे दोन महिन्यात आले नाही मोबाईलसाठी काय करावे लागणार? माझे दोन महिन्याचं, हा म्हणजे प्रीतीताई तुम्हाला तीन हजार मिळाले, त्याच्यानंतर पंधराशे मिळाले, असं झालंय का? दोन महिन्याचे नाही मिळाले, याचा अर्थ म्हणजे तुम्हाला तीन हजार नाही मिळाले का? तर ते प्लस मध्ये तुमचं गॅसचं जी काय सबसिडी आहे ती सबसिडी चोवीसशे नव्वद पर्यंत जमा होईल. त्याच्याच बरोबर त्या ठिकाणी बघा बोनस जे आहे ते सुद्धा जमा होणार आहे. हा सर सगळ्यांची घेतो मी. हा सर, माझ्या घरी गॅस कनेक्शन माझ्या नवऱ्याच्या नावाने आहे, तर मला दिवाळी बोनस मिळणार का? ताई तुम्ही काय करा, नवऱ्याच्या नावचं जे आहे तर ते महिलांच्या नावावर घ्या, कोणाच्या घ्या, तुमच्या सासूच्या घ्या, तुमच्या घ्या, ज्यांच्या कोणाच्या नावावर घ्यायचं तुम्हाला, फक्त महिलांच्या नावावर घ्या. कुटुंबातील महिला असावी ती, मग कोणी असेल तुमच्या कुटुंबातील, तुमचं जर कुटुंब असेल त्यातलीच ती महिला असावी आणि तरच त्या महिलेला पैसे मिळणार. पुणे जिल्हा, चला पुणे जिल्ह्यावाले आले का तुम्हाला तीन हजार रुपये? ठीक आहे. राहिलेल्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांच्या खात्यात सुद्धा जे काय तुमचे राहिलेले पैसे आहेत ते सुद्धा जमा होतील. हा फक्त तुम्ही सगळेजण एवढे जण बाराशे जण ताईनो दादा लाईव्ह आहात आणि लाईक किती जणांनी केले माहिती आहे का? फक्त एकोणचाळीस महिला आहेत, एकोणचाळीसच महिलांनी लाईक केलंय. किती आहेत?
पूर्ण बाराशे महिला तेराशे महिला लाईव्ह आहे आणि या बाराशे तेराशे महिलांपैकी किती महिलांनी लाईक केलंय तर फक्त आणि फक्त एकोणचाळीस महिलांनी. त्याच्यामुळे सगळ्या महिलांनी लाईक करून द्या, पटकन दिवशी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्या महिलांनी पटकन दिवशी सबस्क्राईब सुद्धा करून द्या. हा अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. त्याच्याचबरोबर तुम्हाला आजच पीएम किसान हा आणि आपलं नमो शेतकरी म्हणजे शिंदे सरकार या दोघांचे मिळून चार हजार जमा झाले. काल नमो शेतकरीचे पीएम किसानचे काल दोन हजार आले, म्हणजे मोदी सरकारचे तुम्हाला काल दोन हजार मिळाले आणि काही महिलांना काल नव्हते मिळाले तर त्यांना आज मिळाले. कोणाचे? नमो शेतकरी म्हणजे शिंदे सरकारचे. आचारसंहिताला काळजी करू नका, आचारसंहिता लागू द्या, काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण तेरा तारखेला आचारसंहिता लागणार आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला पैसे जे आहेत ते सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत तेरा तारखेच्या अगोदर. कधी आचारसंहिता काही फरक पडणार नाही. हा हे बघा, या अगोदरचा जो आपण व्हिडिओ घेतला तो व्हिडिओ बघा इथं, हा हा महत्वाचा व्हिडिओ बघा. ladki bahin yojana पाहिले का, ही अगोदरच स्टॉपचं उर्वरित पैसे वाटप नऊ वाजता पैसे जमा होणार आहे. पैसे नाही मिळाले तर त्यांना काय करायचंय, तर अशी सुद्धा तुम्हाला झालं होतं. पहिले ज्यावेळेस पैसे जमा झाले ना त्यावेळेस झालं काय होतं की काही महिलांना पैसे जमा झाले होते, काही महिलांना पैसे झाले नव्हते. मग जसे तुम्ही आता कमेंट करताय की आम्हाला पैसे जमा नाही झाले, तसं त्यांनी सुद्धा कमेंट केले त्यावेळेस की पैसे जमा नव्हते झाले. परंतु आता जर पाहिलं असेल तर पहिला हप्ता तीन हजार मिळालाय, काही महिलांना दुसरा मिळाला तीन हजार, त्याच्यानंतर तिसरा हप्ता काही महिलांना पंधराशे मिळाले, बरोबर आहे. परंतु काही महिलांना डायरेक्ट त्या ठिकाणी काय झालेलं आहे, चार हजार पाचशे रुपये मिळाले. टोटल किती झाले तुमचे? सात हजार पाचशे रुपये. चार हजार पाचशे एकदा मिळाले, त्याच्यानंतर तीन हजार मिळाले, किंवा दोनदा तीन हजार मिळाले, ठीक आहे, नंतर पंधराशे मिळाले, किंवा एकदा दोन हजार मिळाले, पुन्हा पंधराशे मिळाले आणि पुन्हा त्या ठिकाणी आज किंवा काल तीन हजार आले, सात हजार पाचशे आले. आणि गॅसचे पैसे सुद्धा चोवीसशे नव्वद एकदाच न येता सहाशे आले, कधी आठशे आले, कधी पाचशे आले, कधी त्या ठिकाणी तीनशे रुपये आले. असे एकर टोटल टोटल चोवीसशे नव्वद रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि कधीपर्यंत होणार हे सगळे पैसे, तर साधारणतः आठ ऑक्टोबरच्या अगोदरपर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये हे जे पैसे आहेत हे जमा होणार. सगळ्या महिला, कुठलीही महिला त्या ठिकाणी वंचित राहणार नाही. तुम्ही सगळ्या महिलांनी फक्त या व्हिडिओला लाईक करा. चला बघा दादांनो, तुम्ही अकराशे जण लाईव्ह आहात आणि लाईक करत नाही. लाईक करा म्हटलं पटपट पट लाईक करू द्या, सगळ्यांनी लाईक करा, पटपट पट, एकही महिला ठेवू नका. सगळ्या महिलांना लाईक करा, पटकन लाईक करा. ठीक आहे सर, गॅस नावाने नाही तर पैसे येतील का? का एच पी आणि पहिले मग पैसे तीन हजार रुपये हप्ता नाही येत का? हे पैसे सर्वांना सर्वांना येतात, काळजी करू नका, सगळ्यांना येतात, सगळ्या महिला येतात. हा ओके ओके, डन डन, चल चल ठीक आहे.
चला, काही प्रॉब्लेम असेल अजून तर मी घेतोय, काळजी करू नका. आज ज्या महिलांना पैसे आले असतील त्या महिलांनी तो स्क्रीनशॉट आपल्या नंबरला शेअर करा. नंबर कुठे आहे तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय तो जाताना. आपली जी टीईटी ची बॅच आहे ती बॅच सुद्धा जॉईन करायला लावा सगळ्या महिलांना. ठीक आहे, चला थांबतोय, आपण भेटूया थोड्या वेळाने पुन्हा महत्वाच्या अपडेटसह, तुमच्या गॅसच्या अपडेटसह.